या सगळ्या नेत्याला, अधिकाऱ्याला भस्मारोग झाला आहे. भस्मारोग म्हणजे तो खाण्याचा असतो, त्याच्यात लिमिट नसते. हे लिमिट पार केली आहे. सामान्य जनता इथं पडत आहेत, लहान लहान मुलं शाळेत भस्मासूर झालेले हे नेते, अधिकारी आणि हे येणाऱ्या काळात गावकरी लोक लाता मारतीन यायला लाता. आताही सुधरा आणि या समस्यांकडे लक्ष द्या. The max news मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आम्ही आलो आहो उमरेड मोहपा रोड. हा उमरेड मोहपा रोडवरची समस्या आज गावकरी पूर्ण रस्त्यावर उतरले आहे. समस्या थोडीशी जाणून घेऊ आपण की हे बघा, हा रोड दाखवा, हा रोड थोडस इकडून. हा रोड उमरेड मोहपा रोड आणि उमरेड मोहपा रोडमध्ये हा रोड ची काम होऊन झाला आहे हार्डली पंधरा दिवस. पंधरा दिवसात या रोडची अवस्था इतकी खराब की दोन दिवसात हा रोड खराब होणं सुरू झालं ना, आज ते दिसतच आहे गड्डे वगैरे. आम्ही समोरच्या व्हिडिओमध्ये पूर्ण हा एक किलोमीटर मध्ये बनलेला रोड दाखवत आहोत. महत्वाचं, गावकरी आज सगळे जमा होऊन त्यांच्या समस्या अगोदर आज जाणून घेऊ आणि नंतर मग त्याच्यावर सविस्तर विश्लेषण करू. अं, आपल्यासोबत आहे गावातले काही लोक. सर, तुमचं नाव सांगा आणि काय समस्या आहे ते सांगा.
मी रमेश किलनाके, सभापती पंचायत समिती उमरेड माजी. आपल्या उमरेड मोहपा ह्या रोडचं अ, साडेचार कोटीचं बजेट आहे. त्यापैकी एक किलोमीटरचं काम पूर्ण झालेलं आहे.
हम्म.
काम पूर्ण झालं त्याच्या तिसऱ्या दिवसापासून या या रोडची दुर्दशा झालेली आहे.
हम्म. हम्म.
आजची समस्या अशी आहे की रोड पूर्ण खराब झालेला आहे, खड्डे पडलेले आहेत आणि तिथून आवाजाही करणं, येणं जाणं करणं फार कठीण झालेलं आहे.
मग एक गोष्ट सांगा, हा रोड किती किलोमीटरचा सँक्शन आहे?
दोन किलोमीटरचा सँक्शन आहे.
हा.
याला साडेचार कोटी मंजूर झालेले आहेत. हा खनिज निधीमधून मंजूर झालेला आहे.
अच्छा. हा.
अजून ठेकेदाराचं नाव?
आणि हे ठेक हे काम अ, गुरुबक्षांनी या एजन्सीजला मिळालेलं आहे.
हम्म. आणि हा रोड अ, किती दिवसात खराब झाला?
हा फक्त पंधरा दिवसामध्येच खराब झालेला आहे. बनल्या रोड बनल्याच्या तारखेपासून अवघ्या चौथ्या दिवसापासून रोड खराब व्हायला होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे.
हम्म.
येत्या पंधरा दिवसामध्ये रोड इतका बेकार झालेला आहे की या रोडने येणं जाणं करणं फार कठीण झालेलं आहे. शाळेची बंद अ, शाळेसाठी जी बस वगैरे चालू आहे, या रोडची द- दुर्दशा पाहून अ, ती बस सुद्धा बंद करण्याच्या मार्गावर आहे व टू व्हीलर सुद्धा चालू शकत नाही, इतका रोड अ, दयनीय झालेला आहे.
हम्म. अच्छा. काही ऍक्सिडेंट वगैरे झाले गावातल्या काही?
बरेचसे लोक गाडी गाडी टू व्हीलरनी पडलेले आहेत.
हा.
अनेक लोक पडलेले आहेत टू व्हीलरनी.
फॅमिली घेऊन पडलेले आहे, आपले मुलं बाळ घेऊन पडलेले आहेत.
हा. अच्छा.
त्या- इथं सकाळपासून लोक जातात इथं कामधंदे. आता हे बघून राहिला तुम्ही लोडिंग ट्रक आता पण येऊन राहिली इथे ट्रक, समोर बघा, मागे बघा, लोडिंग भरलेले ट्रक येऊन राहिले.
हम्म.
त्याच्यामुळे टू व्हीलर किंवा फोर व्हीलर जाणं एवढं अवघड झालेलं आहे.
हम्म.
त्याच्यानं लोकांना पडण्याची भीती, लागण्याची भीती आणि शाळकरी शाळेकरी मुलं जी आहेत हे सायकलनं पण जातात, काही बसने जातात, तर त्यांना पण ऍक्सिडेंटची भीती इथं सर्वात जास्त वाढलेली आहे. त्याच्यामुळे याच्याकडे शासनानं लवकरात लवकर लक्ष देण्याची त्वरित गरज आहे.
अजून काय समस्या?
नमस्कार साहेब, मी गट ग्रामपंचायत गोदनीचा सरपंच विलास शामरावजी देवगडे.
हम्म. हम्म. हम्म.
अं, माझे गाव इथून जवळपास सात आठ किलोमीटरवर आहे. अं, हा रोड अं, एक महिना आधी बनलेला आहे आणि जवळपास चार पाच दिवसातच याचं फुटणं चालू झालं. अं, या फुटण्याचं मेन कारण हे आहे की या रोडनी ओव्हरलोड ट्रक चालतात. इथे काही माई अं, खदान आहेत, गिट्टी खदान. त्या गिट्टी खदानचे दीडशे ते दोनशे ट्रक रोज चालतात या रोडनी आणि ते ओव्हरलोड चालतात. त्याच्यामुळे ह्या रोडची अवस्था झालेली आहे. तर अं, माझं एवढंच म्हणणं आहे की ते सुरुवाती सर्वात पहिला नाही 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 रोड व्यवस्थित तर नाहीच बनला, पण रोड फुटण्याचं कारण पण ते ट्रक चालतात हे आहे.
म्हणजे रोड व्यवस्थित बनवला असं म्हणणं आहे का? हा. ट्रक आहे, ते ट्रक चालणं हे मान्य आहे त्यांनाही, जे रोड वर चालत आहे, पण रोड बनवला कसा आहे हा महत्वाचा विषय आहे.
नाही, रोड निकृष्ट, रोड हा निकृष्ट दर्जाचाच आहे. रोड बरोबर बनवलेला नाही आहे, त्याच्यावर आपला आक्षेप आहेच.
हम्म. हम्म.
पण अं, हे जे चालणारे ट्रक आहेत ना, याच्यावर सुद्धा बंदी घालायला पाहिजे.
याच्या समोर काही तुमच्या आंदोलनाच्या
हो हो अगर अं, कसं आहे, दोन ते तीन दिवसात ते ट्रक बंद झाले नाही तर आम्ही रास्ता रोको करू, आंदोलन करू. अं, आ- तसे तर आम्ही निवेदन दि- दिलेच आहे, तहसीलला दिले, उपविभागीय अधिकाऱ्यांना दिले आहे, पोलीस स्टेशनला सुद्धा एक निवेदन अं, देणार आहोत.
हम्म. नेत्यापैकी कोणी
अं, नेत्या नेत्याला निवेदन दिलेलं नाही आहे, प्रतिलिपीमध्ये आम्ही हा मोडक
मोडक साहेबांना दिलेला आहे.
अच्छा
साहेबांना दिलेला आहे आणि खासदार साहेबांना प्रतिलिपी देणार आहोत.
देणार आहे.
हम्म.
अजून काही?
आता इथून मोप्याच्या नंतर प्रधानमंत्री सडक योजना चालू होते. प्रधानमंत्री सडक योजनेवर अंडरलोड ओव्हरलोड ट्रक चालू नाही शकत. हे लोक काय करतात, शेतामधून माती यांच्या ट्रकाच्या मागे येते, ते येते आमच्या रस्त्यावर, मग आम्ही स्लिप होऊन पडतो. आणि जेव्हा रोड बनला, इंजिनियर झोपत होता का? एस्टिमेट बनवला, झोपेत बनवला का त्यांनी? जेव्हा डांबरीकरण रोड टिकू शकत नाही.
इथला इंजिनियर माहिती आहे का नाव?
मला मला नाव नाही माहिती, पण जेव्हा त्यांचं असं म्हणणं आहे,
बोकडे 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 बोकडे
बोकळे, अजून दुसरे
दुसरे डेप्टी आहेत भानारकर.
भानारकर.
आता मला एक सांगा, जेव्हा त्यांचं असं म्हणणं आहे की डांबरी रोड टिकू शकत नाही, ट्रॉफिक आहे, तर मग डांबरी रोड टिकू शकत नाही, मग जनतेचा पैसा काय काही टाकला इथं, कशाला टाकला? मग टिकू शकत नव्हता, इस्टिमेट दारूच्या नशेत बनवला की झोपेमध्ये बनवला? मग बन-, रोड बनवायला नव्हतं पाहिजे ना, राहू द्यायला पाहिजे होतं तसं. पहिलेचा रोड चांगला होता, कम्पॅक्ट होता, यांनी जेसीबीने खोलून आमचा जो रोड बफलेला होता ते काढून टाकला, कम्पॅक्ट झालेला नाही,
आणि ज्या पद्धतीने रोड बनवायला पाहिजे त्या पद्धतीने रोड
रोड बनवलेला नाही आहे. ठेकेदार इंजिनियर यांची मिली भगत आहे सर्वांची, सांगतो मी. आणि दुसरी गोष्ट, आमचे गावकरी झोपून आहे, आमचे गावकरी बी झोपून आहे. आजपर्यंत काय केलं गावकऱ्यांनी? याच्या अगोदरच दोन दिवसापासून रोड फुटायला सुरुवात झाली, कुठं होते? आणि इंजिनियरवर पण चौकशी झाली पाहिजे, इंजिनियरवर ठेकेदारावर चौकशी झाली पाहिजे आणि आम्हाला रोड पाहिजे, नाही तर मग हा आंदोलन आम्ही करू.
तीव्र आंदोलन.
बघा, गावातल्या लोकांच्या भावना एवढ्या तीव्र आहेत. महत्वाच्या या रोडचं काम होत असताना ज्यांनी कोणी सँक्शन केले, सँक्शन करणारे ज्या निधीतून मोठ्या मोठ्या डिंगा मारणारे नेते जे आपले व्हॉट्सअप फेसबुकवर पट्ट्या टाकतात की आम्ही इतक्या करोडचे रोड सँक्शन केले, तितक्या करोडचे रोड सँक्शन केले, साडेचार करोडचा हा रोड नेते मंडळी, इंजिनियर, यामध्ये असलेले ठेकेदार, ह्या सगळ्याच्या घोलमालमध्ये हे रोड बनतात. या सगळ्या नेत्याला अधिकाऱ्याला भस्मारोग झाला आहे. भस्मारोग म्हणजे तो खाण्याचा असतो, त्याच्यात लिमिट नसते. हे लिमिट पार केली आहे. सामान्य जनता इथं पडत आहेत, लहान लहान मुलं शाळेत जाताना येताना पडत आहेत. अं, काही अं, लोकांच्या गाड्यांमध्ये पडत असताना महिला वर्गांना मोठा मार लागलाय. या सगळ्यावर निवेदन देऊन गावातले काही नेते मंडळी, सरपंच वगैरे वगैरे हे डेप्युटेशन देऊन कोणताही अधिकारी याकडे लक्ष नाही देत. का नाही देत? सगळे खाऊन मग्गम आहेत. भस्मासूर झालेले हे नेते, अधिकारी आणि हे येणाऱ्या काळात गावकरी लोक लाता मारतीन यायला लाता. आताही सुधरा आणि या समस्यांकडे लक्ष द्या. जर समस्यांकडे लक्ष नाही दिलं तर हे गावकरी दोन दिवसानंतर आंदोलन करणार आहेत. आणि हे जे भस्मासूर झालेले सगळे अधिकारी नेते, खाण्याची काही लिमिट ठेवावं. दोनच घास खा लागते, इतकं खाऊ खाऊ काही तुमचं हे होणार नाही. ह्या सामान्य जनतेचा पैसा आहे, ह्या सामान्य जनतेच्या टॅक्सच्या पैशातून तुम्ही जो हा अतिरेक करून राहिले हा बस करा, नाहीतर येणाऱ्या काळात हीच पब्लिक जोड्यानं मारल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. आमचे चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.